नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. आज कंप्लीट आपला प्लाट जवळजवळ 50 दिवसाचा प्लाट झालेला आहे. तुम्ही तिकडे बघू शकता आज बायो 303 आणि टॅबलेट्स म्हणजे त्याच्यात सिलिकॉन आणि पोटॅशचं काय प्रमाण आहे. तर आजची फवारणी आपण घेतलेली आहे 50 दिवसानंतर आणि प्लाटची चकाकी तुम्ही बघू शकता, मालाची सेटिंग बघू शकता. एका एका झाडाला कमीत कमी 40, 50, 60, 70, 80 नगापर्यंत कुठं कुठं माल गेलेला आहे. 50 दिवसाचा प्लाट सोलापूर जिल्ह्यात असा आज आतापर्यंत तर मी भरपूर हिंडलो आहे. 50 दिवसाचा प्लाट असा कुणीच आणलेला नाही आतापर्यंत. तुम्ही प्लाटची पोझिशन बघू शकता आणि मालाची क्वालिटी बघा. एक नंबर माल बाहेर पडलेला आहे, कुठं रोग नाही, राही नाही, जबरदस्त पोझिशनमध्ये आणलेला आहे प्लाट. आणि तिकडं फवारणी चालू झाली, चालू आहे, दिवस मावळत आलेला आहे. आणि रोजची फवारणी म्हणलं तर मी दिवस मावळतानाच करतोय, कारण की संध्याकाळी औषध एक नंबर मानतं आहे. आणि जर उन्हाचं टेम्परेचर जरा जास्त आहे, दिवसा फवारणी जर सकाळी केली तर फुलाला बाधिकार होण्याची शक्यता आहे. तर ही प्लाटची पोझिशन बघा तुम्ही, एक नंबर जबरदस्त. आपला प्लाट कमीत कमी माझा अंदाज आहे की एक 20 ते 25 मेच्या दरम्यान पालवाला येईल. आणि मार्केट काय राहतेली वाढतेली नाही सोडा. हे बघा, ही मालाची पोझिशन बघा तुम्ही, जबरदस्त प्लाट एक नंबर. आतापर्यंत मी लागवड केली, मागं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की असा प्लॉट ह्या दिवसात तर कधी आणलेला नव्हता. तुम्ही बघू शकता. आणि आता झाडं माझ्या कमरेच्या वर आहे ती काय काय. हे पूर्ण प्लॉट बघा, पूर्णपणे प्लॉट जबरदस्त. आणि असं नाही की कुठं प्लॉट झाडाच्या कडेला टाईट आहे किंवा बांधाच्या कडेला टाईट आहे. ही तुम्ही बघू शकता एक नंबर प्लॉट. आक जवळजवळ आपले 20 ते 22 हजार रोप आहेत आणि ती प्रत्येक रोप ह्याच पोझिशनमध्ये आहे आणि प्रत्येक रोपाला सेटिंग अशीच आहे. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की ह्याला आपण कुठलाही म्हणजे कोणाचं मार्गदर्शन नाही, काय नाही, तरी बी प्लॉट आणला आहे. शेतकऱ्यानं जर विचार केला आणि ठरवलं तर काय करू शकेल काय नाही, हे उदाहरण बघा तुम्ही. आणि ही मालाची क्वालिटी पण बघा, जबरदस्त आहे. आणि अजून वरी हो का ही माल बारीक चालूच आहे आणि वरी शेंडा चालूच आहे. तर ह्याला योग्य नियोजन केलं, खतं औषधं योग्य प्रमाणात केली, परफेक्ट नियोजन केलं आणि टमाट्याचा एकदम करेक्ट कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. आता मार्केटचं काय सोडा, मार्केट वाढतेली न वाढतेली त्याचं काय आपल्या हातात नाही, पण प्लाट आणायचं तर आपल्या हातात आहे. त्यामुळं आपण जबरदस्त पोझिशनमध्ये प्लॉट आता चालवला तर आणलेला आहे. हे बघू शकता, एक नंबर माल सेटिंग आहे. कमीत कमी 50, 60, 70, 80 नग झाडाला आहेत. आणि प्लॉटमध्ये बसलं तर माणूस दिसत नाही. हे प्लॉटची पोझिशन आहे. आजचा 50वा दिवस आहे आणि 45-46 अंश टेम्परेचरमध्ये असा प्लॉट आणायचा म्हणजे सोपं नाही. हे तुम्ही बघू शकता.
भरपूर कष्ट आणि टेम्परेचर आपल्यासमोर ह्याचा सामना करीत करीत 50 दिवसापर्यंत आपण आलेला. लय झाला अजून आपल्याला लय काय नाही. एक माझा अंदाज आहे कमीत कमी एक 25 ते 30 दिवस जर मेहनत घेतली तर आपण पूर्णपणे ह्या प्लॉटमध्ये सक्सेस होणार आणि तेवढी मेहनत घेणारच आहे मी. त्याचे पैसे हो अगर ना हो, हे बघू शकता तुम्ही. आणि शेंडावर बी चांगला चालू आहे.